नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेतील पुढील भागांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अन्नपूर्णाचं मन एकदम अस्वस्थ झालेलं असतं. तिच्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. एका दिवशी अन्नपूर्णाच्या मनामध्ये विचित्र विचित्र असे विचार येत असतात. सकाळपासूनच तिच्या मनात एकच विचार घोळत होता आणि तो म्हणजे कमळीचा. कमळीचं आयुष्य इतकं वेदनांनी भरलेलं का आहे असं तिला प्रश्न पडत होते. ती देवघरात बसून जप करत असताना आणि होठ हलत असताना पण तिचं मन शांत नसतं. तेवढ्यातच बाहेरून पावलांचा आवाज येतो आणि दारावरती हलका ठोका वाजतो. अन्नपूर्णा उठते आणि दार उघडते आणि समोर बघते तर दिसते निंगी. आज निंगी नेहमीसारखी हसतमुख नसते आणि डोळे पण तिचे सुजलेले असतात, चेहरा पण पांढरा फटक दिसतो आणि हात पण थरथरत असतात, जणू काहीतरी तिच्याजवळ झालेलं आहे. अन्नपूर्णा लगेच विचारते, निंगी काय झालंय ग, अशी का घाबरलेली दिसतेस? तेव्हा निंगी काहीच न बोलता पुढे येते आणि आत आल्यावरती तिचे पाय जणू जागेवरच थांबतात. अन्नपूर्णा तिचा हात पकडते आणि म्हणते, बस आधी बाळा, खाली बस आणि श्वास घे. काहीतरी मोठं घडलंय का का नाही असं ती विचारत असते. निंगी खुर्चीवरती बसते पण डोळे तिचे खाली असतात. तिच्या मनामध्ये चाललेली घालमेल स्पष्ट अन्नपूर्णाला कळलेली आहे आणि ती म्हणते, आजी असं ती हळूच म्हणत असते, मी जे सांगणार आहे ना ते त्यानंतर सगळंच बदलून जाणार आहे असं ती अन्नपूर्णाला सांगत असते. हे ऐकून अन्नपूर्णा पण गंभीर होते आणि तिची अस्वस्थता अजूनच वाढत असते. ती म्हणते, सत्य बदल घडवतं निंगी, बोल लवकर, काय आहे, काही प्रॉब्लेम आहे का? निंगी डोळे मिटते आणि म्हणते, जणू अनेक वर्षांचं ओझं उचलून ती बोलायला लागते आणि म्हणते, कमळी, कमळी ती फक्त तुमची नात नाही आहे आजी. ती क्षणभर तिथेच थांबते आणि नंतर बोलते का ती सरोजाची मुलगी आहे, सरोजा काकू जी गावाला राहते आणि सिद्धटेकला. आणि क्षणभर अन्नपूर्णासाठी तो वेळ तिथेच थांबतो आणि म्हणते, काय काय सांगते निंगी? तिच्या तोंडून शब्द निघतो पण विश्वास बसत नाही. तू काय म्हणतेस असं अन्नपूर्णा म्हणत असते. आणि सरोजा, सरोजा काकू कोण आहे तुझी? तेव्हा निंगी म्हणते आणि मान हलवते आणि म्हणते, सरोजा माझी काकू आहे आणि ती गावाला राहते. तेवढ्यातच तिच्या डोळ्यातून पाणी येतं आणि म्हणते, हो आजी, मला हे आज नाही कळलेलं आहे, मला हे लहानपणापासूनच माहिती आहे का कमळी ही सरोजा काकूचीच मुलगी आहे. आणि अन्नपूर्णा तिथेच खुर्चीमध्ये बसून जाते.
सुरुवातीपासून सांग आणि एकही गोष्ट लपवू नकोस निंगी. आणि निंगी पण खोल श्वास घेते आणि म्हणते की आम्ही दोघी सिद्धटेकमध्ये एकाच वाडीमध्ये राहत होतो. सरोजा काकू शांत, अबोल आणि कमळीवरती खूप जीव ओवाळून टाकणारी बाई आहे आणि गावात सगळेजण तिला एकटी आई असे म्हणायचे आणि तिला नावं ठेवायचे, पण तिने कधीही कोणाजवळ काहीच तक्रार केली नाही. आणि अन्नपूर्णाचे डोळे तिथेच भरून येतात आणि तिला तिची सून आठवते. कमळी लहान होती तेव्हा निंगी पुढे म्हणत असते आणि आजी पुढे सांग ना असं अन्नपूर्णा तिला म्हणत असतात. आणि ती म्हणते ती आजारी पडली होती एका दिवशी आणि संपूर्ण रात्र सरोजा काकी तिच्या डोक्याजवळ बसून होती. ती सतत एकच म्हणायची की माझ्या मुलीला काही झालं ना तर मी पण जगणार नाही. अन्नपूर्णा मनामध्येच कुजबुजते आणि तिला ते दिवस आठवतात आणि म्हणते म्हणजेच ती आई होती खऱ्या अर्थाने असे निंगी म्हणते. हो आजी, पण ती कायम घाबरलेलीच असायची आणि अस्वस्थ दिसायची, जणू काही तिला कोणाला सांगायचं आहे, पण ती कधीच कोणाजवळ तक्रार करू शकली नाही. आणि ती म्हणायची जर माझ्या मुलीचं खरं सत्य बाहेर आलं तर मोठ्या लोकांची दुनिया तिला चिरडून टाकेल. अन्नपूर्णाच्या मनामध्ये अनेक चित्र उमटतात आणि कमळीचा अपमान, तिचं गप्प राहणं, तिचं सहन करणं, म्हणजे कमळीचं हे सगळं सहन करणं हे अन्नपूर्णा म्हणते का हे तिच्या रक्तातच आहे, म्हणजे तिला हे सगळं आईकडून सरोजाकडूनच मिळालेलं आहे. निंगी पुढे रडतच म्हणत असते, आजी कमळीला अजूनही हे सगळं काही माहिती नाही आणि सरोजा काकू तिला असं वाटतं की आई म्हणून समोर गेली तर कमळी तिला नाकारेल आणि म्हणून सरोजा काकीने कधीही कमळीला ह्या गोष्टी सांगितल्या नाही. अन्नपूर्णा ठामपणे म्हणत असते, आईला नाकारणं इतकं सोपं नसतं निंगी, पण सत्यापासून पळणं अजून कठीण जाईल आणि हे खूप कठीण असतं. तेवढ्यातच बाहेरून हसरा आवाज येतो आणि म्हणते आजी मी आले असं कमळी म्हणत असते. आणि कमळीला बघून निंगी दचकते आणि अन्नपूर्णा पण तिथून उठून जाते आणि स्वतःला सावरायला लागते. कमळी आत येते आणि आजी म्हणतात काय गं, आणि कमळी पण म्हणते काय गं निंगी, तू कधी आलीस? निंगी जबरदस्तीने हसते आणि म्हणते आत्ताच. कमळी अन्नपूर्णाच्या जवळ बसते आणि म्हणते आजी आज तुम्ही वेगळ्याच वाटताय, काही टेन्शन आहे का? अन्नपूर्णा डो तिच्या डोक्यावरती हात ठेवते आणि म्हणते कारण आज मला काहीतरी कळलेलं आहे आणि ती किती एकटी लढत आहेस हे मला आज माहिती पडलं. तेव्हा कमळी पण गोंधळून जाते आणि म्हणते आजी, आणि अन्नपूर्णा तिच्याकडे पाहते आणि काहीच बोलत नाही. ती सगळी गोष्ट तिच्या मनामध्येच ठेवते. ती त्या नजरेत प्रेम आहे आणि त्यातून जास्त जबाबदारी पण दिसते.
निंगी मनात म्हणत असते, आज नाही आजी, आज तिला सांगू नका, पण फार लवकर सत्य बाहेर येणार आहे. अन्नपूर्णा ठामपणे विचार करते, सरोजा आता लपून राहता येणार नाही आणि कमळी तुझं ब खरं अस्तित्व तुला मिळायलाच हवं. आणि हा भाग इथेच संपतो. आता पुढे अन्नपूर्णा ह्या सगळ्या गोष्टी राजनला सांगू शकेल का, का पुढे सरोजाच तिला भेटणार आहे? कारण पुढच्या भागामध्ये आई मुलीचा सत्याला सामोर जाणं हे सगळं सत्य बाहेर येणार आहे. तर तुम्ही आमचा चॅनल बघत राहा आणि पुढचा भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.